MG news. नमस्कार, MG news Maharashtra, hotel, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी आलेले आहे. बघा, हे नवसाला पावणारी देवी आहे. या ठिकाणी ना संपूर्ण देशामधून, संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी भाविक आणि भक्त येतात. कोणाचे काही नोकरीसाठी काही नवस बोललेले असतात, किंवा घरामध्ये काही अडचणी असतील त्यांच्याशी नवस बोललेले असतात. तर या ठिकाणी जे आहे ना, जे देवीचे जे काय
देवीचे मुख्य अर्चक, मुख्य अर्चक, मुख्य अर्चक.
हा देवीचे जे मुख्य अर्चक त्यांच्याशी आपण दोन गोष्टी बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
बरं, मला आता हे तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव बापूसाहेब भीमराव देशमुख.
आणि हे आता 2 मिनिटं तुम्हाला बोलायचं आहे की आम्हाला जे आहे ना, हे देवीबद्दल थोडक्यात माहिती सांगा ना.
या आमच्या भवानीबद्दल एक आख्यायिका आहे की भवानीचं जवळपास 150 ते 175 वर्षापूर्वी हे आमच्या स्वतःच्या शेतामध्ये त्या शेत नांगरत असताना त्या नांगराच्या फाळा लागून अशी वर आलेली आहे.
काय करतो तिला बेवरेज
तिला स्वयंभू तुळजा भवानी असं बोलतात.
आना साले तो अभी फायदा नहीं मिला मैं
पण ही तुळजा भवानी म्हणजे ही स्वयंभू तुळजा भवानी म्हणजे तुळजापूरचं भवानीचं एक रूप आहे.
ये भी पैसे नहीं मिला मैं
आणि ह्या भवानी मंदिराला तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून त्याची इतक्या मोठ्या प्रमाणावर भक्ती भाविक आहेत, ते सुद्धा दरवर्षी ह्या ठिकाणी हजेरी लावतात.
कब आए साले उसके लिए क्या
आणि इथं आपल्या नवरात्रामध्ये पूर्ण 9 ते 9 दिवस इतक्या मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा केला जातो.
पल्लू वाले.
बरं, आता या ठिकाणी आहे ना, या ठिकाणी जे भाविक जे आहे ना, कुठून कुठून येतात या ठिकाणी?
तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र या चारही राज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आहेत. तरी तेवढ्या लांबूनही इतके भाविक या ठिकाणी एका आठवड्यातून रविवार, मंगळवार, शुक्रवार या 3 दिवसामध्ये या लोकांचं दर्शन, ह्या लोकांना दर्शन मिळू शकतं.
बरं, आता हे जे भाविक आहे ना, म्हणजे कसले कसले नवस असते तेवढ्याबद्दल थोडं माहिती सांगू शकता का? किंवा आता लोक जे बरेच लोक येतात या ठिकाणी नैवेद्य घेऊन, म्हणजे कोणत्या कोणत्या टाईपचे नवस असतात तेवढं सांगा ना.
काही काही भाविक असे नवस बोलतात भवानीला, भवानी मातेला, की आपली काही अनंत अडचणी, काही सुखदुःख, काही त्यांच्या मनामधल्या ज्या काही भावना व्यक्त करून ह्या नवस बोलल्या जातात. त्या नवस बोलल्यानंतर काही दिवसात किंवा काही महिन्यात त्यांच्या ह्या नवसाची अपेक्षा या भवानी मातेने पूर्ण केलेल्या आहेतच. आजपर्यंत बऱ्याच लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं भाविक तिथं येतात.
आणि तुमचं प्रॉपर हेच गाव आहे का?
मी मूळ होट्टलचंच आहे. या भवानी माते मंदिराचा मी मुख्य अर्चक आहे.
अजून काय माहिती सांगा बघा. अजून ह्या ठिकाणी जे आहे ना, ही जी बरेच अजून ही यात्रा कधी भरते या देवीची?
या देवीची यात्रा नाही आहे. तर गावामध्ये, आमच्या गावामध्ये खंडोबाचं मंदिर आहे. त्या खंडोबाच्या मंदिराची यात्रा भरते.
हा हा हो हो.
ती वेळामस्तीच्या नंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये भरते जाते. 3 दिवसाची यात्रा असते.
बघा.